ज्यानं या आधीच्या सामन्यात सुंदर स्वरूपसाठी. बघूया पहिला चेंडू आणि तेवढ्याच चांगल्या पद्धतीनं चेंडू तटकावलेला चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर 7 धावांसाठी. खरोखरच स्वरूप एक डावखुरा फलंदाज. पुढचा चेंडू आणि हलकेच ऑफच्या दिशेने कट करतोय डिक्लेरेशन बॉक्समध्ये एक धावेसाठी. धावसंख्या 1ने वाढून तो सूरज गोलंदाजीसाठी सज्ज. सामना करतोय तो स्वरूप. पुढचा चेंडू, डावखुरा फलंदाज आणि आता मात्र चेंडू ऑफच्या दिशेने कट केला आणि चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर. पॉवर प्लेचा पुरेपूर फायदा घेतोय हा फलंदाज आणि फलंदाजीसाठी सज्ज सूरज. पुढचा चेंडू, सामना करेल तो स्वरूप, एक डावखुरा फलंदाज. 20-12 पावलांचा रनअप आणि चेंडू कट केलेला आहे आणि चेंडू जातो डिक्लेरेशन बॉक्समध्ये एक धावेसाठी. धावसंख्या 1ने वाढ. गट क्रमांक 5 आणि 7च्या दरम्यान सुरू असलेला सामना. नकुल पुन्हा एकदा चेंडू फेक करतोय तो आणि चेंडू मात्र आता उचललेला, पण बघूया झेल होतोय काय आणि झेल जमिनीला दाळ.
संघाला तो स्वरूप आता स्ट्राईकला उभा, त्याला गोलंदाजी करतोय तो गोलंदाज अकुल. नकुलचा पहिला हा चेंडू फुलटॉस चेंडू होता, तटवायचा आहे, मात्र स्वरूपला चेंडू काही कळला नाही, चेंडू निर्धाव जातो या ठिकाणी. लेफ्ट हँडर फलंदाज स्वरूपसाठी. पुढे फटका चेंडू, चेंडू सीमारेषेच्या दिशेने जातो, चेंडू या ठिकाणी सीमारेषेच्या बाहेर जातो तो 4 धावासाठी खणखणीत चौकार. आता मात्र या ठिकाणी स्वरूपचा सुंदर फटका होता. मी मगाशी सांगितलंय की हा फलंदाज वयाने छोटा आहे, पण त्याच्याकडे क्रिकेटचा खूप मोठा अनुभव आहे. अतिशय मोठ्या स्पर्धा खेळलेला हा खेळाडू आहे, जबाबदारी आहे. त्यामुळे स्वरूपला खेळावं लागेल सेमीफायनलचा सामना आणि स्वरूपलाही माहिती आहे की सेमीफायनलचा सामना आहे, संघाची पूर्ण जबाबदारी त्याच्यामुळे हा मात्र त्याने ऑफसाईडच्या दिशेने तटवला चेंडू, क्षेत्ररक्षक चेंडू खाली आला तर या ठिकाणी स्वरूप सारखा फलंदाज बाद होतो आणि मोठा धक्का मिळतोय तो 7 नंबर संघाला स्वरूपच्या रूपात आणि फलंदाज मैदानात येतोय. मात्र नॉन स्ट्राईकला जो उभा फलंदाज आहे तोही तितकाच आक्रमक फलंदाज आहे आकाश, याने पहिल्या सामन्यामध्ये मोठा फटका खेळण्याचा आणि त्यांनी चूक केली आणि तो पॅव्हिलियनकडे पडला. हा मात्र आता मोठा फटका खेळतो, चेंडू येतो सीमारेषेच्या दिशेने आणि चेंडू सीमा पार होतो तो 4 धावासाठी चौकाराने आपलं खातं खोलतो संदेश. संघाची धावसंख्या वाढते ती जाते 4ने. आकाशला थोडं सावध खेळावं लागणार आहे, संघाची पूर्ण जबाबदारी आहे. स्वरूपसारखा फलंदाज पॅव्हिलियनकडे परतलाय, आक्रमक आहेत आणि हा आकाशने चेंडू तटवला, चेंडू क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतो पाहतो या ठिकाणी आणि मला वाटतं आकाश बाद. कोणत्याही प्रकारची आवश्यकता नसताना लूज आणि आता मात्र त्याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज आदित्य. तर हा चेंडू चेंडू तटवला त्या ठिकाणी, क्षेत्ररक्षक चेंडू कडे तो पाहतो, झेल होतो काय परत एकदा या ठिकाणी हाही फलंदाज बाद होतोय. तुमचा फटका मारला.
प्रयत्न, तोही पॅव्हिलियनकडे परततो, शून्य पॅव्हिलियनकडे परततो. मोठा फटका खेळायचा प्रयत्न केला होता आणि या ठिकाणी मात्र फलंदाज बाद होतो. आता स्वरूपकडनं शेवटचे चार चेंडू शिल्लक आहे. किती धावा उभारतोय तो पाहायचा. दोन चेंडू तर निर्धाव गेले. पुढे त्या चेंडू तटवला त्या ठिकाणी, क्षेत्ररक्षक चेंडूवरती येतो. एक धाव मात्र निश्चित मिळणार आहे त्या ठिकाणी आणि एका धावेवरती समाधान मानावं लागतं फलंदाला. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी आणि दोन धावा पूर्ण करतात. अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं आहे. विनेश, आपल्या षटकातील पुढचा चेंडू, आखूड टप्प्याचा चेंडू, चेंडू तटवला त्या ठिकाणी, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतो या ठिकाणी आणि मला वाटतं फलंदाज बाद होतोय. आणि तर संजय पवार गुरुजी यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आहे. पाहिजे पारितोषिकासाठी खेळतोय की संघासाठी खेळतोय हे बघण्यासारखं आहे. शेवटचा चेंडू आहे. शेवटचा चेंडूवर षटकार मारला तर 500 मिळणार आहेत आणि षटकार बसला तर संघाची धावसंख्या वाढणार आहे. चेंडू पुढे जाऊन तटवता, डिक्लेअर बॉक्समध्ये चेंडू जातो. एका धावेसाठी, एका धावेने संघाची धावसंख्या वाढते ती जाते. Right hand round, left hand round wicket गोलंदाजी करतोय. अतिशय सुंदर चेंडू होता. ब्लॉकर मधला चेंडू, चेंडू तटवला त्या ठिकाणी, एकच धाव मिळणार आहे. अतिशय उत्कृष्ट चेंडू होता. फलंदाजांनी पण तितक्याच उत्कृष्ट पद्धतीने चेंडू तटवला आणि चेंडू परत एका धावेसाठी जातो, चेंडू जातो तो परत स्वरूपकडे. स्वरूप, सुरेशसाठी स्वरूप right left hand over the wicket. अतिशय सुंदर चेंडू, तितक्या सुंदर पद्धतीने चेंडू तटवला. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतो का पाहायचं. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतो, चेंडू आडेपर्यंत चेंडू सीमा पार होतोय तो चार धावासाठी. 34 धावाचं आव्हान आहे. स्वरूपला मात्र चांगली गोलंदाजी करावी लागेल. ओव्हरपिच पद्धतीचा चेंडू टाकला होता त्यांनी आणि त्या चेंडूवरती मात्र चौकार ठोकला होता तो फलंदाजाने. हा चेंडू मात्र कट केला त्या ठिकाणी, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, मात्र चेंडू सीमारेषेच्या दिशेने येतोय आणि माझ्या डिक्लेअर बॉक्समध्ये चेंडू जातोय तो दोन धावा. या ठिकाणी एक उत्कृष्ट असा गोलंदाज आहे, मात्र या ठिकाणी प्रेशरमध्ये गोलंदाजी करतो. हा मात्र सुंदर चेंडू होता त्याचा. बॅट आणि चेंडूचा काही संपर्क होत नाही आहे. बॅट हवेत फिरवलं जात आहे आणि चेंडू विकेट किपरकडे जातोय आणि या ठिकाणी निर्धाव चेंडू विकेट गोलंदाजी करणार आहे. आणि हा खूप चेंडू, चेंडू तटवला त्या ठिकाणी, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतो, पाहायचा झेल होतोय का आणि फलंदाज बाद. पहिल्याच चेंडूवरती धक्का देतोय आणि पहिला फलंदाज बाद पॅव्हिलियनकडे परततोय तो. आता होता संदेशच्या पुढच्या चेंडूला तो सामोरं. हा चेंडू तटवला त्या ठिकाणी, चेंडू येतो सीमारेषेच्या दिशेने आणि हा मला वाटतं उत्तम षटकार होतो. आखूड टप्प्याचा चेंडू टाकला होता, त्याचा पूर्ण समाचार घेतला आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातो. थोडा व्यस्त होतो. परत एकदा सामन्याला सुरुवात होते. पुढचा चेंडू आणि या ठिकाणी तिन्ही यष्ट्या उद्ध्वस्त करतोय. अतिशय उत्कृष्ट चेंडू होता आणि तिन्ही यष्ट्या उद्ध्वस्त करतोय फलंदाज. दुसरा धक्का मिळतो आणि फलंदाज बाद होतोय या ठिकाणी. नकुल, ज्याने मगाशी षटकार मारला होता आणि गोलंदाजी करणार आहे तो. राईट हँड ओव्हर the wicket. हा चेंडू तटवता, चेंडू सीमारेषेच्या दिशेने येतो. क्षेत्ररक्षक चेंडू आणि मला फलंदाज बाद. पहिल्या चेंडूवरती यश मिळतं. या ठिकाणी सहा चेंडू आणि आठ धावाची आवश्यकता असताना पहिल्याच चेंडूवरती फलंदाज बाद होतोय. बाद झालाय तो फलंदाज.
तितका चांगला फलंदाज फलंदाजी करतोय. अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी, अतिशय अप्रतिम गोलंदाजी. चेंडू निर्धाव जातोय. 3 चेंडू आणि 7 धावाची आवश्यकता. आता मात्र फलंदाजावरती दबाव आहे, गोलंदाजावरती दबाव आहे. अतिशय चांगली गोलंदाजी करतोय गोलंदाज, तर तितकाच चांगला फलंदाज मात्र दबावाखाली दिसतोय. या ठिकाणी 3 चेंडू आणि 7 धावाची आवश्यकता. राईट हँड ओव्हर विकेट किरणचा चेंडू, कटवाचा चेंडू डिक्लेअर बॉक्समध्ये जातो एका धावेसाठी आणि एका धावेने संघाची धावसंख्या वाढते, ती जाते 28 वरती. आता मात्र 2 चेंडू आणि 6 धावाची आवश्यकता. कौतुक करावं लागेल की ज्या पद्धतीने स्वरूपकडे अपेक्षा होती, ज्या पद्धतीने स्वरूपची गोलंदाजी व्हायला पाहिजे होती, ती मात्र त्याच्याकडनं झाली नाही आणि त्याचं पूर्ण श्रेय हा किरण घेतोय. त्याची पूर्ण जागा भरून काढताना दिसतोय, स्वरूपची जागा भरून काढतोय. कारण स्वरूपकडून पहिल्या षटकामध्ये जी अपेक्षा होती ती अपेक्षा या ठिकाणी पूर्ण करताना दिसतोय तो किरण. प्रेक्षकांना क्रिकेट हा निश्चितचा खेळ आहे, शेवटच्या चेंडूपर्यंत भाष्य करता येत नाही त्याचं. परत एकदा किरणचा चेंडू, कटवाचा चेंडू निकाल जातोय. आता मात्र या ठिकाणी 1 चेंडू आणि 6 धावाची आवश्यकता. सामना हा 7 नंबरच्या बाजूने जवळजवळ झुकलेला दिसतोय आपल्याला. अप्रतिम अशी या ठिकाणी गोलंदाजी केली होती किरणने. शेवटच्या चेंडूवरती षटकार मारावा लागणार आहे, नाही तर सामना हा 7 नंबरच्या बाजूने. खरोखर किरणचं कौतुक करावं लागेल. मी मगाशी सांगितलं होतं की हा अप्रतिम असा गोलंदाज आहे, ज्याच्याकडे खूप मोठी अपेक्षा होती आणि ती अपेक्षा मात्र या ठिकाणी पूर्ण करताना दिसतोय. आणि या ठिकाणी निलेश निखिल जाधव यांच्याकडून षटकार मारला तर 1000 या ठिकाणी हजार राईट हँड ओव्हर विकेट. शेवटचा चेंडू टाकायला सज्ज होतो आणि हा चेंडू या ठिकाणी आणि सामना 7 नंबर गटाने विजयी झालेला दिसतो. या ठिकाणी मी मगाशी सांगितलं होतं की हा संघ किल्लेदार आहे, हा संघ काही करू शकतो शेवटच्या क्षणाला. या संघामध्ये स्वरूप सारखा गोलंदाज आहे, या संघामध्ये किरण सारखा गोलंदाज आहे. अप्रतिम गोलंदाजी केली होती आणि या संघाचं जेवढं कौतुक केलं जाईल तेवढं कमी म्हणा.